नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांसाठी आज एक अतिशय मोठी आणि दिलासादायक अपडेट घेऊन आलो आहोत. राज्यातील sanjay gandhi niradhar yojana आणि श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना अंतर्गत दिव्यांग बांधवांसाठी सरकारने ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. ऑक्टोबर 2025 पासून पात्र लाभार्थ्यांना दरमहा थेट 2000 रुपयाचं मानधन दिलं जाणार आहे. यासाठी तब्बल 570 कोटींच्या निधीला राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे 4,50,700 लाभार्थी, श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेचे 2,15,000 लाभार्थी मिळून जवळजवळ 6,75,000 दिव्यांग बांधवांना या निर्णयाचा थेट फायदा होणार आहे. मित्रांनो, हा निर्णय घेण्यात यावा म्हणून बच्चू कडू यांनी उपोषण केलं होतं. त्यानंतर राज्य शासनाने आश्वासन देऊन अखेर ही मागणी मान्य केली आहे. त्यामुळे ऑक्टोबर 2025 पासून या लाभार्थ्यांच्या खात्यात दरमहा थेट 2000 रुपये जमा करणार आहेत. लवकरच या संदर्भात GR काढण्यात येईल आणि निधीचे वाटप सुरू होईल. मित्रांनो, हा निर्णय नक्कीच दिव्यांग बांधवांसाठी दिलासा देणारा ठरणार आहे. या संदर्भात अजून अपडेट्स येतील, तुम्हाला आपण सर्वात प्रथम पोहोचवणार आहोत. धन्यवाद.